त्याच्यात मला खरंच आता खरं धक्का बसलाय की इकडच्या सिनियर पी आयना त्या प्रकरणाबद्दल काहीही माहिती नव्हती. ते पहिल्यांदा हे डॉक्युमेंट वाचतायत असं मला जाणवलं. त्यांना याच्यात मी प्रश्न जे विचारले त्याची उत्तरं त्यांच्याकडे नव्हती. मी पहिला साधा प्रश्न विचारला की त्याच्यात आरोपी किती होते हे त्यांना माहीत नव्हतं. मी त्यांना सांगितलं की बत्तीस आरोपी होते, तर तेव्हा ते एफ आय आरची कॉपी बघताय, ते म्हणे नाही नाही बत्तीस नव्हते. मग त्यांनी डॉक्युमेंट बघितल्यानंतर त्यांना कळलं की बत्तीस आरोपी होते. ती जी चौकशी आहे आत्ताच्या घटकेला कुठेही चाललेली नाही, कुठलीही चौकशी त्याच्यावर चालू नाही आहे. आत्ताच्या घटकेला पोलिसांनी मला वाटतं एफ आय आर करायचा म्हणून केला, कारण कसं असतं हे राजकारणात असेच सगळे धंदे असतात. चौकशा होत आहेत असं सांगितलं जातं, मुळात चौकशा होताना खरं काहीच ग्राउंडवर होताना आपल्याला दिसत नाही. मी त्यांना विचारलं की त्या बारचे मालक जे कदम म्हणत होते की आम्ही दुसऱ्यांना चालवायला देऊन टाकलेलं होतं, ते कोण होते याचं उत्तर त्यांच्याकडे नव्हतं. अग्रीमेंटची कॉपी घेतली आहे का, ती त्यांनी दिलेली नाही आहे. दाखवा म्हणून सांगितलं, ती पण नाही आहे. आत्ताच्या घटकेला परवान्याच्या कॉपी आहे सी पी ऑफिसमध्ये, तिथे प काही रूम नंबर दहा का काहीतरी आहे, तिथे त्या कॉपीज आहेत असं सांगण्यात आलं. म्हणजे आत्ताच्या घटकेला हा फक्त एक राजकारणाचा एक भाग ती करायची म्हणून एफ आय आर केलेली आहे, त्याच्यावर पुढे काही झालं नाही. त्याच्यात सात जणांना अटक झाली होती. ज्या दिवशी अटक झाली त्याच्या त्या दिवशी त्यांना बेल मिळाली असं यांनी मला सांगितलंय. बाकीच्यांना नोटिसा पाठवण्यात आल्या, ते ठीक आहे, आपण समजू शकतो की कायद्याचा एक भाग आहे. पण आत्ताच्या घटकेला चौकशी होताना मला आत्ता यांच्या बोलण्यावरनं तरी बिलकुल जाणवलेलं नाहीये. त्यामुळे राजकारणच केलं जातं. तुम्ही यांच्यावर आरोप करायचे, त्यांनी तुमच्यावर आरोप करायचे, तुमची चूप आमची चूप, हा जो सगळा गोंधळ चाललाय ना, मला त्याच्या विरुद्ध म्हणूनच मी इथे तडमडत हे सगळे पेपर घ्यायला का आले, कारण योगेश कदम नावाचा जो व्यक्ती आहे, जो गृह राज्यमंत्री आहे, तो जर डान्स बार त्याच्या आईच्या नावाने परवाना असेल तर मला ते मान्य नाही. देशात कारवाई जी आहे ती प्रत्येक माणसावर झाली पाहिजे. मी हे सगळे डॉक्युमेंट्स अगदी इत्थंभूत त्याची माहिती घेऊन लीगली त्यांच्या विरुद्ध फाईट करणार आहे. आणि मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. ताबडतोब त्यांना त्या पदावरनं राजीनामा द्यायला त्यांनी सांगितलं पाहिजे आणि तो दिला नाही तर लीगल बॅटल लढायला मी समर्थ आहे आणि ती मी लढणार. परंतु विषय अधिवेशनाच्या आधीच येतात आणि तो एक विषय म्हणून विरोधी पक्ष मांडतो आणि तो विषय संपला की तुमची चूप आमची चूप हा जो प्रकार चाललाय ना, हे थांबायला हवं. तर आत्ताच्या घटकेला हा गुन्हा जो आहे तो क्राईम ब्रांच आणि यांचा टीम मिळून केला गेला. खरं तर तो सावली बार पोलीस स्टेशनच्या अगदी हद्दीत आहे, त्याच्यावर आधी सुद्धा कंप्लेंट्स होत्या असं आधीचे ज्युनियर पी आय म्हणाले. मग जर कंप्लेंट्स होत्या तर त्याच्यावर कारवाई का झाली नाही, याच्यावर दिरंगाई का केली गेली, का हे जे सगळे जे पॉलिटिशियन्स असतात, हे राजकारणी असतात, त्यांचे जे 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 बार्स असतात त्याच्यावर कारवाई होत नाही. आत्ताच्या घटकेला इतरही ते दोन असेच बार्स चालतात, त्याची देखील माहिती मी घेतली आहे. तिथे सुद्धा रेड करायला मी क्राईम डिपार्टमेंटला विनंती करणार आहे, त्यांना लेखी कंप्लेंट देणार आहे की रँडम चेक्स या सगळ्या गोष्टींवर झाले पाहिजेत. पण परत मुद्दा तोच आहे की मला गृहराज्यमंत्री जर त्यांचा डान्स बार त्यांच्या आईच्या नावाने चालवत असतील तर त्यांचा राजीनामा हा झालाच पाहिजे आणि त्याच्यासाठी कायदेशीर कारवाई मी करणार. मी तातडीने निवेदन देणार आहे आणि याच्या सगळ्या गोष्टी की तीस मे ला ती रेड झाली होती, आत्ता आपण आज तारीख तेवीस जुलै अजूनपर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई केली गेलेली नाही. यांच्याकडे डॉक्युमेंट्स विचारले की त्या मालकाचे अग्रीमेंट जर असेल कदमांचं आणि त्या मालकाचं, तर मालकाचं नाव विचारलं, त्यांना माहिती नाही कोण मालक आहे. कोणी म्हणतं शेट्टी आहे, कोणी म्हणतं मिश्रा आहे. त्यांना विचारलं ते एफ आय आर चालतायत, म्हणजे कोण मालक आहे हे माहीत नाही, त्यांचं डॉक्युमेंट जप्त केले का हे माहीत नाही. इतकी मस्त चौकशी चालली आहे की तब्बल दोन महिने उलटून गेले, तीस मे ते तेवीस जुलै अजूनपर्यंत चौकशी कुठेही काहीही झालेली मला दिसत नाहीये. आता जे आयो होते ते जागेवर नव्हते, पण सिनियर पी आयना या सगळ्या गोष्टी माहिती असायला हव्या होत्या, त्या आत्ता त्यांना माहिती नाहीयेत. माझ्यासमोर ते एफ आय आर वाचत होते, याच्यावरूनच काय ते सगळ्यांनी समजून मी लेटर आजच्या आज पहिलं लेटर मी मुख्यमंत्र्यांना पाठवणार, दुसरं ए सी एस होमना पाठवणार या आणि चीफ सेक्रेटरी महाराष्ट्राला हे मी ताबडतोब आजच्या आज लिहून टाकणार.
ताई, सूरज चव्हाण सूरज चव्हाण
कळत नाही की अजित पवारांना त्यांची सगळी माणसं अशी वॉन्टेड का असतात. तर आत्ताच्या घटकेला सूरज चव्हाण स्वतः तिथे हजर झाला आणि कधी हजर झाला त्याच्यावरची बेलची कारवाई सुद्धा कंप्लीट झाल्यानंतर तो पोलीस स्टेशनला हजर होतो. लाज वाटते मला की आपल्या उपमुख्यमंत्री पदाचे जे आपले अजित पवार आहेत त्यांचा माणूस त्याच्यावर सुद्धा तो सुद्धा फरार होतो आणि उपमुख्यमंत्री बघत असतात. गंमत चालली आहे महाराष्ट्रात आणि कायद्याची आणि सुव्यवस्थेची तर अगदी धिंडवडे उडवून ठेवली त्या माणसाने त्यांच्यावर जो आघात केले होते, एकानंतर एक जे केले होते, त्यांच्या बरोबर त्यांना पूर्ण सायंटिफिक माहिती होती, कारण त्यांनी कॅरोटिड्स वर हल्ला केला होता.
यावरूनच एक
एक नाही चार वेळा त्यांनी तोंडाच्या आणि कानाच्या मध्ये असे चार वार केले. त्यांनी श्वासनलिका जी होती त्याला इजा केली होती, हातावर, बोटावर, गुडघ्यावर जे त्यांच्यावर मार होते ते मला बघून म्हणजे ही किती विकृत माणसं आहेत आणि कुठेतरी मला असं वाटतंय ते थांबायला हवं. म्हणूनच महाराष्ट्रात वाचवा महाराष्ट्राला हे आंदोलन आम्ही सुरू करतोय. सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांना आता पोस्टकार्ड पाठवायचंय की काय वाटेल ते झालं तरी आता आम्हाला असे गुंड राजकारणी नकोत, मारामाऱ्या करणारे राजकारणी नकोत.
हे आंदोलन तुम्ही
ते दोन पत्र ट्विट केलेली आहेत ती प्लीज आपण बघा आणि ती लोकांपर्यंत पोहोचवा. मी शेतकऱ्यांना आवाहन केलंय की त्यांनी एक पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवायचंय की मा-, जनता लोकशाहीत मालक आहे, जनता ठरवणार कुठला लोकप्रतिनिधी मंत्री बनणार. आम्हाला माणिकराव ठाक कोकाटे मान्य नाही, त्यांना पदाचा राजीनामा द्यायला भाग पाडा, कारण त्यांनी एकदा नाही अनेक वेळा या गोष्टी केलेल्या आहेत.
तरुण भारत या न्यूजपेपरमध्ये
सगळ्या सामान्य जनतेने एक पोस्टकार्ड मुख्यमंत्र्यांना पाठवावं आणि त्या पोस्टकार्डमध्ये फक्त एवढाच मजकूर लिहावा की याच्यापुढे ही गुंड राजकारण आम्हाला बंद करायचं आहे, तर चांगली सुशिक्षित एक विजन देशाला असलेली माणसं तुम्ही यापुढे राजकारणात आणा.
सिर्फ बिहार की बात नहीं है, महाराष्ट्र में इन्होंने चीटिंग की. हमने सवाल पूछे इलेक्शन कमीशन से, वोटर लिस्ट दिखाइए, इन्होंने वोटर लिस्ट नहीं दिखाई.
You pushing me पीछे से यार.
हमने कहा कि वीडियोग्राफी दिखा दीजिए, वीडियोग्राफी का कानून बदल दिया. एक करोड़ नए वोटर्स आए थे महाराष्ट्र में और इलेक्शन चोरी किया. ठीक है, कर्नाटक में हमने रिसर्च की है थोड़ी, कर्नाटक में हमने भयंकर चोरी पकड़ी है. मैं ब्लैक एंड व्हाइट में आपको दिखाऊंगा, इलेक्शन कमीशन को दिखाऊंगा, ठीक है, ब्लैक एंड व्हाइट में कि कैसे चोरी की जाती है, कहां की जाती है. कर्नाटक में ब्लैक एंड व्हाइट में है हमारे हाथ में, ठीक है, ब्लैक एंड व्हाइट, ठीक है. और यही काम इनको पता लग गया है कि इनका जो गेम है हम समझ गए हैं. एक सेकंड, एक सेकंड, हाँ लोकसभा चुनाव की बात है.
एक सेकंड, एक सेकंड, कंटिन्यू सर, कंटिन्यू.
हमने हमने एक एक कंस्टिट्यूएंसी चुनी, वहां पे हमने डीप डाइव किया, क्योंकि प्रॉब्लम क्या है, ये वोटर लिस्ट देते हैं पेपर में, और पेपर की जब वोटर लिस्ट आती है उसको एनालाइज किया नहीं जा सकता. तो एक कंस्टिट्यूएंसी ने हमने पूरी की पूरी वोटर लिस्ट ली, उसको डिजिटल फॉर्मेट किया, छह महीने लगे हमने, मगर हमने सारा का सारा मतलब इनका सिस्टम निकाल दिया है. ये कैसे करते हैं, कौन वोट करता है, कहां से वोट होता है, कैसे नए वोटर बनते हैं, पूरा का पूरा हमें मालूम है. सर नहीं नहीं, अब इनको समझ आ गई बात, ठीक है.
जी
और अब इन्होंने क्या किया है कि अब हम बिहार का पूरा का पूरा सिस्टम नए तरीके से करेंगे, वोटर डिलीट करेंगे और नए तरीके से वोटर लिस्ट लाएंगे. हिंदुस्तान में इलेक्शन चोरी किए जा रहे हैं, ये रियलिटी है हिंदुस्तान की. Thank you.
त्या त्यांच्या संदर्भात प्रश्न आहे. एक तर ते राजीनामा देणार नाही त्यांना स्पष्ट झाले. आता आता एक माहिती अशी मिळते की तटकरे आणि अजितदादांमध्ये चर्चा झाली आहे, त्यांचं खातं बदलण्यात येईल पण राजीनामा काही घेतला जाणार नाही असं देखील समोर येते आता.
आता बघा, मी एवढंच तुम्हाला सांगेल की गेले काही महिने सातत्याने शेतकऱ्यांच्या विरोधात कोकाटे साहेब त्या ठिकाणी स्टेटमेंट देत चाललेले आहेत. त्याच्याचबरोबर आमच्या सगळ्यांचं ठीक आहे, पत्ते खेळता नाही खेळत, तुम्ही घरी खेळा, कुठेही खेळा, पण विधिमंडळामध्ये तुम्ही तिथं उपस्थित असताना, तुम्ही मंत्री असताना तुमच्यावर एक जबाबदारी आहे. ती जबाबदारी प्रत्येक शेतकऱ्याची आहे, कष्टकऱ्याची आहे. आणि मग तिथं त्यांचे प्रश्न मांडण्यापेक्षा, त्यांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा तुम्ही जर तिथं खेळ खेळत असाल आणि उद्या जाऊन जेव्हा तुम्ही पत्रकार परिषद दुसऱ्या दिवशी नंतर घेता तेव्हा तुम्ही अहंकार म्हणता, बघू कोणा कुणी काय बोललं त्याच्यावर कारवाई करायची का काय, आम्ही त्या ठिकाणी बघू. हा अहंकार जरा बाजूला त्या ठिकाणी तुम्ही ठेवा. तुम्ही शेतकऱ्याला भिकारी म्हणला, तुम्ही सरकारला भिकारी म्हणलेला आहात, त्यामुळे जे काय तुम्ही केलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला राजीनामा हा द्यावाच लागेल. तुमचे नेते या बाबतीत काय करतात हे मात्र त्या ठिकाणी बघावं लागेल. पण दादांना मला विनंती करायची, एक तर यांचं खातं बदला, तिथं दुसऱ्या चांगल्या व्यक्तीला तिथं तुम्ही द्या, नाहीतर तुम्ही स्वतः कृषी विभागाची तिथं जबाबदारी घ्या, अशी विनंती अजितदादांना तिथं करतो. पण ही व्यक्ती त्या विभागामध्ये त्या विभागाचा प्रमुख म्हणून राहिल्यामुळे शेतकऱ्याचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान आज होत आहे.
दादा, अजितदादांनी ज्यावेळेस हे सगळे आरोप झाले होते ना पहिल्यांदा दादांवर, त्यावेळेस दादांनी स्वतः मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. जे दादांनी चुकीचे विधान केलं, दादा स्वतःकडे जाऊन आत्मक्लेश आंदोलन दादांनी कराडला केलं होतं यशवंतराव चव्हाणांच्या समाधीला जाऊन, पण त्यांचे मंत्र्यांना मात्र सोडलं जातंय का? मुख्यमंत्री पाठीशी घालतायत असं वाटतंय?
हे बघा, अजितदादांवर जेव्हा काही लोकांनी आरोप केले होते ते खोटे आरोप होते, पण त्यावेळी जेव्हा आरोप केले गेले होते तेव्हा त्यांनी तिथं राजीनामा दिला होता. ते अजितदादा स्वतः या पक्षाचे प्रमुख असताना त्यावेळेस कोण प्रमुख होतं? तर आदरणीय पवार साहेब होते. पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ती पार्टी ही चालत होती. नैतिकता ही अतिशय महत्वाची त्या काळामध्ये होती. आर आर आबांकडनं सुद्धा एक छोटंसं स्टेटमेंट, पण त्या काळामध्ये जेव्हा लोक भावनिक होतात ते स्टेटमेंट, त्यांची हिंदी कदाचित चुकली असेल पण हिंदी चुकून सुद्धा ते स्टेटमेंट ऐकताना चुकीचं वाटलं म्हणून त्यांना आदरणीय पवार साहेबांनी थांबवायला सांगितलं. तसंच तुम्ही जर बघितलं त्यावेळेस काँग्रेसचे नेते देशमुख साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी सुद्धा तिथं माघार घेतली आणि पदावरनं ते निघून गेले. आता हे आजचे भाजप आणि मित्र पक्षाचे नेते स्वतःला काय समजतात? अजितदादा आता पक्षाचे प्रमुख झाले, त्यांच्या पक्षामध्ये अजून बरेच गट आहेत असं आम्हाला कळतात. आता तुम्ही एका पक्षाचे प्रमुख झाल्यानंतर आमची अपेक्षा आहे की तुम्ही जे पूर्वी केलं की तुमच्यावर काही लोकांनी तिथं अलिगेशन केलं, अलिगेशन खोटे असले तरी तुम्ही एक जबाबदार व्यक्ती म्हणून तुम्ही त्या जबाबदारीवरनं म्हणजे पदावरनं बाहेर गेला, पण आता तुम्ही अध्यक्ष आहात, त्या पक्षाचे प्रमुख आहात आणि तुमचे जर तिथं मंत्री अशा पद्धतीने वागत असतील, खालच्या लेवलला जाऊन बोलत असतील पत्ते खेळत असतील, त्याच्याच बरोबर सरकारला भिकारी, शेतकऱ्याला भिकारी म्हणत असतील, मग आम्ही असं समजायचं का की अजितदादांचे स्वतःवर कंट्रोल आहे, पण कदाचित आज त्यांच्या पक्षातल्या असणाऱ्या मंत्र्यांवर आणि आमदारांवर दादांचा कंट्रोल नाही, हे आम्ही मान्य करत नाही. दादांना हीच ती वेळ दाखवून द्यायची की खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा विचार ते करतात. पण हे कधी खरं ठरेल? जेव्हा आज इथं असणारे जे मंत्री आहेत ते पदावरनं त्या ठिकाणी बाजूला जातील.
प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे जे आहेत ते म्हणतात यांचा निर्णय अजितदादाच घेतील. एक प्रकारे सगळी जबाबदारी जर पुन्हा अजितदादावर टाकलेली आहे. अजितदादांना त्यांच्याच पक्षातले लोक अडचणीत आणतात काय?
नको त्यावेळेस बोलायचं असतं तेव्हा तटकरे साहेब बोलून जातात. जेव्हा भूमिका कोणी तिथं मागत नसतं तेव्हा ते बोलतात. पण जेव्हा खऱ्या अर्थाने तुम्ही प्रदेश अध्यक्ष आहात, प्रदेश अध्यक्ष म्हणून तुम्हाला भूमिका घेण्याची जेव्हा वेळ येते, तुम्ही त्यातून पळून जाता आणि सगळं दादांवर ढकलून मोकळं होता.